जामखेडचे प्रथम नगराध्यक्ष माननीय श्री विकास तात्या राळेभात मित्रमंडळाच्या वतीनं विकास तात्या राळेभात यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नागपंचमीच्या सणाच्या मुहूर्तावर जामखेडच्या मैदानावरती बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. यामध्ये राज्यातील नामवंत बैलगाडा चालक आणि हजारो प्रेक्षकांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. त्याचबरोबर या कर्जत जामखेड मतदारसंघाचे विधानसभेचे आमदार माननीय श्री रोहितदादा पवार यांनी या ठिकाणी भेट दिली. त्याचबरोबर शरद पवार पक्षाचे अनेक तालुक्यातील आणि कर्जत जामखेड मतदारसंघातील मोठे कार्यकर्ते, नेते यांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. सकाळी 10च्या आसपास सुरुवात झालेला हा कार्यक्रम रात्री 7-7:30 वाजेपर्यंत चालू होता आणि त्यामुळे या ठिकाणी दिवसभर लोकांची वर्दळ जास्त होती आणि खूप मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. या शर्यतीमध्ये महाराष्ट्रातील शौकीन जवळजवळ 300 बैलगाडा मालकांनी आपलं नशीब आजमावलं. स्पर्धेसाठी ड्रोन कॅमेरा आणि स्क्रीनचा वापर केला गेला, जेणेकरून निकाल जाहीर करण्यात सुविधा निर्माण करण्यात आली. या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक प्रथम नगराध्यक्ष मान्य विकास तात्या राळेभात यांचा शंभू आणि हिरा या बैलांनी पटकावला, तर अंबड येथील राठोड यांच्या बजरंग आणि खंड्या यांनी दुसरा येण्याचा बहुमान पटकावला. या स्पर्धेतल्या सर्व स्पर्धकांनी मोठ्या हिरिरीने भाग नोंदवला. जामखेडचं ग्रामदैवत श्री नागेश्वराच्या या पावनभूमीमध्ये आणि नागपंचमीच्या या सणाच्या दिवशी हा थरार अनुभवण्यासाठी बीड रोडवरील या मोठ्या मैदानात अनेक बैलगाडा शौकीन वेळ काढून उपस्थित होते. या गर्दीला आवरण्यासाठी आयोजकांच्या वतीनं अनेक स्वयंसेवक तयार होते. त्या प्रेक्षकांना आवरताना अनेकदा विनवणी केली जात होती, जेणेकरून एखादी बैलगाडी बाहेर येऊन प्रेक्षक जखमी होण्याची शक्यता किंवा अपघात टाळण्याचा हा एक प्रयत्न होता. पुढील वर्षीही या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार असल्याचं आयोजकांनी यावेळी.